वर्ग तिसरीतील विद्यार्थी सोहम रामचंद्र पतंगे या विद्यार्थ्याचा वाढदिवस शाळेमध्ये साजरा करण्यात आला. शाळेच्या अभिनव उप उपक्रमांतर्गत ज्यांचा वाढदिवस आहे ते विद्यार्थी शाळेला शाळेच्या ग्रंथालयासाठी पुस्तकं भेट देतात आणि सोहमनं सुद्धा हा वारसा पुढं चालवत शाळेसाठी एक सुंदर असं पुस्तक शाळेच्या ग्रंथालयासाठी आणलेलं आहे. शिवाजी the management गुरु या पुस्तका उद्योजक शिवाजी महाराज प्राध्यापक नामदेवराव जाधव लिखित हे पुस्तक शाळेला भेट दिलेलं आहे. आणि नक्कीच शिवाजी the management गुरु म्हणजे उद्योजकांसाठी शिवाजी महाराज कशा पद्धतीने गुरु आहेत हे या पुस्तकाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना वाचनातून कळण्यासाठी नक्कीच मदत होईल. खरंच या विद्यार्थ्याचे खूप खूप आम्ही या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि चॉकलेट्स किंवा इतर काही गोष्टी देण्यापेक्षा विद्यार्थ्यांनी शाळेच्या ग्रंथालयासाठी अशा पद्धतीचं पुस्तक शाळेला भेट द्यावं, जेणेकरून विद्यार्थ्यांची जी वाचन चळवळ आहे ही प्रेरित राहील आणि सुरू राहील. धन्यवाद. Thank you.